फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होत. बरं, सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो ना तू, आता पूजा करून आला ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं, सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं ना, याच्या पुढे नाही होत.
हा, बरं आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुंकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हं? तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं, सॉरी ताई, दीदी, दीदी माझी आई, सॉरी. बस, ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू आहो,
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे.
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
चढल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला,
चौकीत घ्या गाडी, चला.
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत
हा, घ्या चौकीत.
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढं बघा, ऐका ना,
चल. गप. या लहान लहान पोरी आहे, चल गप. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
काय ताई,
गप.
वेळ मनामध्ये पाप आणलंय,
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि पणात पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं?
हा,
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस?
सॉरी म्हणला ना ताई,
हा,
काय बोलायचं आता?
तिथं कुठं थोपतो तुला उड्या महाभुमचो आई घाला तुला उडी सांगतो मी. मागं उडावं लागला आता. अरे तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा, अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही. काय आई घालायची कायचं काय तुझ्या आईचा कुच्चा तुझ्या माधुरचोत.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिमण्या कसली सांगतो तू. गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या, चौकीला घे गाडी.
काय सोडतो आता काय?
चौकी जवळच आहे रे इथं.
लहान लहान पोरी इथे हा?
ताई.
गप. काही म्हणायची लायकी नाही हा तुझी.
बोलू नको रे, गप गप.
लायकी नाही, कसे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालवली नाही पाहिजे.
तुला अशी लायकी करायला स्व- बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू.
थांबा, पोलीस मॅटर काय चाललंय तुमचं? काय चाललंय? तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका, काय सांगते ते. आम्हाला हौस आली तिकडे चौकीला न्यायला.
ए,
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं तुम्ही, तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, पड जरा.